श्रीखंड बनवण्यासाठी आपण दही लावलं होतं मी आणि ती दही आता आपण गाळायला ठेवू. तर इकडं आपण घेतलंय गव्हाचं पीठ, एक चमचा बेसन पीठ, चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे रवा. तर आपण ह्या पिठात गव्हाच्या पिठात मिसळून घेऊ. थोडंसं तेल, एक चमचाभर, जास्त नाही. आता ह्या हाताने चांगलं मिसळून घेऊ आणि पीठ घट्ट असं मळून घेऊ. घट्ट पीठ मळलं, चांगलं मळलं की ते पुऱ्या आपल्या चांगल्या होत्या त्या.
खडे मसाले घेतलेत आपण, भात करून घेऊ पहिल्यांदा. तर टाकून घेते वेलची दोन्ही एक एक घेतली, काळं मिरं लवंग हे दोन तीन दोन तीन, दालचिनीचा तुकडा आणि आता लसूण टाकून घेऊ, कांदा. कांदा आपला थोडा मऊ झालाय, आता आपण भाज्या घालून घेऊ. आधी हिरवी मिरची घालू, थोडीशी परतून घेऊ. आणि आता गाजर, बटाटा, टमाटा आणि हे मिरची आपली तर सगळंच घालून घेऊ. टमाटा थोडा उशिरा घालते. भाज्यांना आपण थोडंसं मीठ घालू. आणि आपण इकडं तांदूळ घेतलाय, तर ते तांदूळ स्वच्छ धुवून घेते. तांदूळ धुवून घेतला, आता आपण ह्याच्यात वाटाणा टाकून घेऊ, परतू जरा आणि तांदूळ धुतलेला टाकून घेऊ. तांदूळ पण आपल्याला एक मिनिटभर चांगला परतून घ्यायचा भाज्यांबरोबर. भाज्या आपल्याला शिजवायच्या नाहीत, फक्त थोड्याशा परतून घ्यायच्यात गरम करून. थोडासा परतून घेतला तांदूळ की आपण शेवटी टमाटर टाकू आणि थोडेसे काजू, ह्याला पण मिसळून घ्यायचं चांगलं. आणि आपल्या भाताला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी घालायचं आणि आता चांगलं शिजवून घ्यायचं.
आपला भात शिजतोय तोपर्यंत आपण कांदा चिरून घेऊ भज्यासाठी. कांदा उभा आणि मोठा मोठा लांबका चिरायचा आहे आपल्याला, तर बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर कांदा असा मोठा मोठा आपण चिरून घेतलाय, बारीक आणि लांब, आता सुट्टा सुट्टा करून घ्यायचा. आणि ह्याच्यात आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि जिरं, ओवा, लसूण आणि मिरची बारीक करून घेऊ भज्यासाठीच. तर मीठ आधी याला मिसळून घेऊ. आपण ह्याच्यात पाणी नाही घालणार, ह्यात मावल एवढं कांद्याच्या ह्याच्यात मावल एवढंच पीठ घालून भजी करणार आहे. आता हे झाकून ठेव आणि वाटण करून घेते. तर भात आपला मस्त शिजलाय, खाली उतरून घेऊ. आणि इकडे वाटण पण तयार आहे, तर कांद्यामध्ये टाकून घेऊ. आता ह्याच्यात आपल्याला बसेल एवढं पीठ घालायचं डाळीचं, जास्त नाही पीठ लागणार, एक दोन ते तीन चमचे लागणार आहे. आपण मोठे मोठे दोन कांदे घेतले होते. तेल चांगलं गरम झालंय, मोहरी टाकू, जिरं, कांदा आणि टमाटर. तेल आपलं चांगलं गरम झालं त्याच्यामुळे कांदा लगेच परतला. थोडा लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, कढीपत्ता, थोडीशी हळद, गरम मसाला आणि धन्याची पावडर, थोडंसं काळं तिखट.
मसाला चांगलं परतून झालं की आपण लगेचच भिजवलेली मटकी टाकणार आहे. जर आदल्या दिवशी मटकी भिजवून बांधायला ठेवली तर मटकीला मोड चांगले येते, पण मी सकाळी भिजवली होती त्यामुळे मोड काही नाही आले. आता ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि शिजण्यापुरतं पाणी घालू आणि चांगली अशी शिजवून घेऊ. एक ग्लासभर पाणी घालू एक वाटी मटकीला. तर आपली मटकी तयार झाली आणि लोखंडाच्या कढईत केल्यामुळे त्याला कलर आपला कसा दिसतोय मी काढून घेते. खोबरं आणि आपल्याला तीळ थोडंसं भाजून घ्यायचे. तर कढई जास्त गरम झाली, मी खाली उतरते आणि तीळ टाकते. तर आता ही खलबत्त्यात टाकून घेते वाटायला. तीळ आणि खोबरं चांगलं बारीक करून घेतलं. आता लसूण घालते त्यातच. आपण आता रसा भाजीसाठी पाणी गरम करून झालंय. मातीचं भांडं ठेवू. बटाट्याची मी साल काढून घेतली आणि आता मोठे मोठे अशा फोडी करून घेते. मोहरी टाकून घेतली, जिरं, कांदा. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आता. कांदा आपला चांगला परतून झालाय. टमाटर घालू आणि लगेच ही खोबऱ्याचं लसूण तीळ ह्याचं वाटण करून घेतलेलं ते घालू. चांगलं परतून घ्यायचं आपल्याला.
कढीपत्ता, थोडासा गरम मसाला, धन्याची पावडर एक चमचा आणि चवीनुसार काळं तिखट आणि बटाटा टाकून घेऊ. बटाटा असा चांगला मिसळून झाला की पाणी घालू. पाणी भाजीला नेहमी गरमच घालायचं. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. तर आपली भाजी मस्तपैकी तयार झाली आहे आणि मिळून पण चांगली आली. तर खाली उतरून घेऊ आणि कढई ठेवू. तेल चांगलं गरम झाले. कुरवडे आपली पांढरी शुभ्र अशी चांगली तळून झाली. पापड तळू आता. भजी चांगले तळून झाले, आता काढून घेते. पीठ आपलं चांगलं भिजले. आता परत एक मळून घेतलं थोडं आणि छोटे छोटे आता हुंड करून घेऊ आणि पुऱ्या लाटून घेऊ. तर पुऱ्या अशा मी लाटून घेतले दोन तीन.
आता आपण ह्याच्यात चवीपुरती साखर घालून घेऊ. थोडीशी वेलची पावडर आणि काजू बदामाचे तुकडे मिसळून घेऊ एकदा. तर झालं आपलं श्रीखंड तयार. ह्याला थोडं फ्रीजमध्ये ठेवलं की चांगलं आपल्याला अजून पाहिजे तसं होतंय.